नमस्कार, आपण पाहत आहात DCN news. भगवान जगन्नाथाची रथयात्रा उत्सव ग्रामवाडी इसापूर येथे साजरा. ग्रामवाडी अदमपूर इसापूर येथे दरवर्षीप्रमाणे 27 जून रोजी भगवान जगन्नाथाची रथयात्रा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. भगवान जगन्नाथ रथयात्रा उत्सवामध्ये भगवान जगन्नाथ, भगवान बलभद्रजी, सुभद्रा माता इसापूर येथील मंदिरातून रथयात्रेतून वाडी अदमपूर येथील त्यांच्या मावशीच्या येथे गुंडीच्या माता मंदिरामध्ये दिनांक 4 जुलै शुक्रवारपर्यंत वाडी अदमपूर येथे मुक्काम राहणार असून दिनांक 5 जुलै शनिवार रोजी ते पुन्हा इसापूर येथील मुख्य भगवान जगन्नाथ या मंदिरात परत येतील असे या रथयात्रेचे महत्त्व असून ही रथयात्रा इसापूर ते वाडी अदमपूर या दोन गावामधून भाविक भक्तांच्या मोठ्या गर्दीने मोठ्या उत्साहात रथयात्रा काढली जाते. या रथयात्रेला संपूर्ण पंचक्रोशीतील गावातील भाविक भक्तांची उपस्थिती असते. गावातील भाविक भक्त, महिला मंडळ, बालगोपाल, वारकरी संप्रदायाची भजनी मंडळ रथ ओढण्यासाठी व भगवान जगन्नाथाच्या रथयात्रेत उपस्थित राहतात. भगवान जगन्नाथाच्या रथयात्रेत दोन्ही गावांमध्ये महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. तसेच ठिकठिकाणी निंबू सरबत, चहा पाण्याचे आयोजन दोन्ही गावामध्ये मोठ्या संख्येने गावकरी मंडळी पंचक्रोशीतून येणाऱ्या भाविक भक्तांसाठी ट्रॅक्टरद्वारे दोन्ही गावामध्ये वाटप करतात. या रथयात्रेला अकोट मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार विकास महर्षी प्रकाश भारसाकडे उपस्थित राहून भाविक भक्तांसोबत भगवान जगन्नाथाचे व रथाचे पूजन आमदारांच्या हस्ते करण्यात आले. भगवान जगन्नाथ रथयात्रेला वाडी अदमपूरचे सरपंच रुपेश वल्लभदास राठी, एकनाथ रेलकर, विठ्ठल खारोडे, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य जितेंद्र जाधव, मंगेश पाटील वाघ, भारतीय जनता पार्टीचे नेते उमेश पवार, ओमजी सुईवाल, संजय तिव्हाने, अमृता राऊत, जयंतराव बोडके, धनु पाटील वाघ, मनोहर जती, दिगंबर धोटे, विठ्ठलराव भाकरे, अनिल तिव्हाने, राजेश पाटील वाघ, रामकृष्ण तिव्हाने, अनंता तडोकार, अंकुश पाटील वाघ, भगत पाटील वाघ, उमेश नागे, गणेशभाऊ घाटोड, मुरलीधरजी वारुडकर, डॉक्टर अमृतलाल मंत्री, विजू पाटील वारुडकर, अनंतराव तडोकार, महादेवराव नागे, खंडूजी घाटोड, विलासराव खारोडे, विठ्ठल चितोडे, शालिग्राम जती, अक्षय तिव्हाने, प्रशांत हिंगणे, शैलेश तिव्हाने, श्याम मूर्तिजापूरकर, संजय राठी, अनिल खारोडे, गोपाल भाकरे, भास्कर चितोडे, हरिभाऊ तिव्हाने, दिलीप भोंगळ, निलेश खारोडे, राहुल घाटोळ, जेटमल मंत्री, बाळू वाघ, पांडुरंग तिव्हाने, योगेश भाकरे आदी गावकऱ्यांची व भावी भक्तांची तसेच महिला मंडळाची दोन्ही गावातून मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली व दोन्ही गावातील संपूर्ण समाज बांधवांच्या सहकार्याने, गावकऱ्यांच्या सहकार्याने भगवान जगन्नाथाचा रथयात्रा उत्सव वाडी अदमपूर इसापूर येथे संपन्न झाला.
DCN न्यूजच्या बातमीकरिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.